Sonal, please pick up the call. Sonal, please pick up the call.
Namaste friend, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे रेशीम गाठी. आणि आजच्या व्लॉगमध्ये तर आजचा व्लॉग असणार आहे स्पेशल व्लॉग असणार आहे, जो की आहे आईने आज पूर्ण स्वयंपाक केलेला आहे. तर स्वयंपाकाचा पूर्ण व्लॉग मी शेवटपर्यंत अपलोड केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, तर आता सकाळ झालेली आहे आमची 12 वाजता दुपारच्या. तर रेवा ब्रश करून बसली, अजून काही आंघोळ झालेली नाही आहे तिची, तर ब्रश करून ती बसलेली आहे. आंघोळ कधी करणार आहेस?
थोड्या वेळाने.
आम्ही पण आंघोळ करते आणि भेटूया आंघोळ झाल्यानंतर. तर चला गाईज, आता आपल्याला जायचंय बाहेर. डायरेक्ट रात्री आलोय आपण.
मी नाही येते.
का? मी आले बटाटे घेऊन.
कॅमेऱ्यात बघून घेतली ना नंतर.
तर खाली गेल्या गेल्या लगेच आपल्याला बटाटे भेटलेत आणि त्याच्याबरोबर वांगी पण आणलेले आहेत. तर चला, इथे आईने वाटाणे सोलून ठेवलेले आहेत. ही वांगी भरीतसाठी भाजून घेऊ अगोदर. डायरेक्ट. तर इथे वेळ होती संध्याकाळच्या स्वयंपाकाची. काय करायचं काय करायचं, मग आई म्हणाली की वाटाणा बटाट्याचं कालवण करते. तर बटाटे तर घरात होते पण चांगले नव्हते, त्याच्यामुळे मग म्हटलं समोरच्या दुकानात आहेत की नाही बघून येते, म्हणून जस्ट मी खाली गेले, बटाटे आणले आणि योगायोगाने दारातच भाजीची गाडी लागलेली होती आणि भाजीची गाडी होती तर मग मला वांगी पण दिसली, मग मी भरतासाठी वांगी आणली. पण बिल्डिंगच्या समोर अंधार असल्यामुळे वांगी ही शिळी निघाली आणि त्याच्यानंतर बटाटे पण किडके होते, तर ते काही बघितलेच नाही, तसेच घेतले होते. घाईघाईने मी घरी आले होते आणि आई मला म्हणत होती की बटाटे पण किडके आहेत, वांगी पण दोन तीनच आणली होती, कारण की त्याच्याकडे पण राहिलीच होती तेवढी.
हो.
किडकी बटाटे, हे काय किडकी बटाटे आतमध्ये काय वरच्या वरच होतं ते किडकी.
अगं अंधारात होता तो माणूस थांबलेला,
दोन बटाटे किडके मोठे मोठेच.
त्याच्याकडून नाहीच घेणार परत, थांबलेला असते ते ह्याच्याकडे समोर. काढू काय?
हे इकडून भाजणार खालून. वांग फुटलं नाही पाहिजे असं भाजायचं.
हा ना, ते आधीच वांगीच तशी झाली होती.
काय नाही, काय तुला येत नाही करायला. वांगीच तशी झाली होती.
मग तू कर, मी तुझा व्हिडिओ करते.
माझा नको व्हिडिओ करू, पण वांग हे करतानाच ते नको करूच बाई.
असू दे, स्वेटर घाल तू, स्वेटर घाल. नाही नाही, हा बस आतमध्ये.
मध्ये बस.
स्वेटर घालायचं तर बाहेर बसायचं, थंडी एकतर. सारखं फोन बघायला पाहिजे, टॅब बघायला पाहिजे. ही पोरगी सारखी उठल्यापासून फोन टॅब बघत असती. हो, आज अभ्यास केला नाहीच अजिबात. 99% 98 पडलेत त्याचे, 99 करायचेत आपल्याला. चला तर फ्रेंड्स, आता इथे आई बनवते स्वयंपाक. तर बघूयात आता काय काय बनवते ती. आई भरीत बनवणार आहे, वाटाणा बटाट्याचं कालवण बनवणार आहे.
मम्मी ते बनवते.
वाटाणा बटाट्याचं कालवण जे की रेवाला खूप आवडतं.
दोन्ही आवडतं मला. काय खाऊ आता?
दोन्ही थोडं थोडं खायचं,
नाही, मी ना आता ना भाजी चपाती खाणार आणि मग रात्री रात्री परत आहे ना
रात्री कोण चारणार नाही, आपल्या आपल्या हाताने खायचं. तर चला आपण कशी बनवती ते बघूयात.
नाहीतर आहे ना माझी पण आज रेसिपी करायची होती.
पप्पांना सांगू काय ना आणायला आई मैदा.
काय पप्पा आता कुठल्या कामासाठी गेले?
इथे आज डेट होती 23 आणि उद्या आहे 24. तर केक बनवायचा होता क्रिसमसचा, तर त्यासाठी मैदा आणायचा होता. वांगी शेपटलेलीत ना, 10 रुपयाला एक वांग दिले त्यांनी. आणि बटाटे 20 रुपयाचे, 40 रुपयाचे किलो.
नाही का,
तर इथे टिकली लावून झालेली माझी. चला आईचा स्वयंपाक बघू आपण. की डेकोरेशन बघा कसं केलेलं आहे. हे क्रिसमसचं डेकोरेशन केलेलं आहे. रेवाने क्रिसमस ट्री इथे सजवलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त क्रिसमस ट्री सजवलाय. आणि इथे मी टिकली पण लावलेली आहे. तर चला बघूया. देऊ का कांदा कापून तुला?
नाही, बटाटे ते कापायला लागले.
घरात एक डीमार्टमधून आणलेलं कटर आहे, तर त्याने कांदा म्हणा, टोमॅटो म्हणा, कोथिंबीर म्हणा, एवढी बारीक छान कापली जाते, खूप सुंदर कापली जाते. कांदे एवढे तिखट होते की कांदा कापताच एवढं पाणी गळागळा गळायला लागलं डोळ्यातून, काय सांगायलाच नको. तसे कांदे पण खूप महाग आहेत आणि लसूणही त्याच्यापेक्षा महाग आहे. तर बरोबर डोळ्यातून पाणी काढतात म्हणजे काढतात. तेलात भाजलेलेस ना वाटाणे?
नाही नाही, त्याला पण व्यवस्थित तसंच झालं.
तर इथे हिरवे वाटाणे जे आहेत तर ते तेलात न भाजता असेच कढईत भाजलेले होते. चांगले काळे डाग पडूस तोपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचंय. थोडंसं काळे एक दोन चट्टे एका वाटाण्याला पडले की हे उतरून घ्यायचंय.
सांग ना कालवणाला पाणी ठेवते म्हणून मी व्हिडिओ करते ना.
गरम पाणी ठेवलेलं आहे इकडे कालवणासाठी.
सांग ना. वाटाणा बटाट्याचं कालवण आई खूप छान करते. तर तिने इकडे एकी साईडला पाणी ठेवलंय तापायला कालवणासाठी आणि एका साईडला वाटाणे भाजते आपले हिरवे. तेवढ्यात कालवण पुरेल काही.
काय एवढं करायचं आहे, आता पुरतं करायचं. पप्पांना आवडत नाही वाटाणा बटाटा द्यायचा आहे तसाच.
त्या दिवशी रात्रीच्या 3 वाजता भूक लागलेली, वाटाणा बटाट्याचं कालवण होतं म्हणून गौरीला रडत होती, मला लय तिखट खाऊ वाटतंय म्हटली.
एवढं करणार आहे. असं आत्ता पुरतं लय, आत्ता पुरेल एवढं.
पातेलं तापायला ठेवलंय चांगलं, तापलं की तेल वतायचं त्याच्यात अंदाजे.
इथे पातेलं तापल्यानंतर तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी द्यायची, कढीपत्ता धुवून त्याची फोडणी द्यायची. त्याच्यानंतर कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो टाकल्यानंतर आपले जे बटाटे आहेत ते टाकायचे आहेत. हळद मीठ टाकायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपला घरचा मसाला, चटणी किंवा कांदा मसाला म्हणतो ते टाकायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे, लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि हे सगळं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट 4 ते 5 चमचे टाकलेला आहे. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे परतण्यासाठी किमान 10 ते 15 मिनिटं लागतात. बारीक गॅसवर हे सगळं चांगलं परतून घेतल्यानंतर उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि कालवण चांगलं बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं आहे. तर कालवणाला टेस्ट काय म्हणतात, खूपच सुंदर लागते. आणि हे भाताबरोबर जो रस्सा आहे वाटाणा बटाट्याचा तोही छान लागतो आणि वाटाणे पण खूप सुंदर लागतात. म्हणजे अजिबात उग्र कडवट असं काही गोड वगैरे लागत नाही. खूप छान वाटाण्यांची टेस्ट लागते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, भाताबरोबर छान लागते.
काय बारीक कापून घेते काय?
आणि भरीत म्हटलं तर साध्या सोप्या पद्धतीने करते. जसं की भरीत वांगं हे भाजून घेतलेलं आहे आणि भाजून घेतल्यानंतर त्याचे बारीक काप करायचे. वांगं आतमध्ये किडलेलं आहे का नाही ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. कढई तापली की तेल टाकायचं आहे, जिऱ्याची फोडणी द्यायची आहे, कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे स्मॅश केलेलं वांग आहे भाजलेलं ते ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर हळद, मीठ आणि कांदा मसाला, चटणी वगैरे, लाल तिखट, मिरची पावडर, मीठ हे सगळंच चांगलं टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर वरून टाकून द्यायची.
लाटू काय चपाती मी? लाट तुझ्या पुरीलाच लागतील दोन. कोण खाणार ते? स्नेहाला एक दे, तू एक.
मस्त असं वांग्याचं भरतही चांगलं होतं आहे. आपलं साध्या सुध्या पद्धतीचं जेवण खूप चवीला लागतं
मी नाही खाणार बाई चपाती, मी भातच खाणार. मगाशी
आणि अजून एक
मैत्रिणींनो.
खाल्लेली.
टाकायचं होतं ना
आणि व्हिडिओ स्किप
काय तिने
वांग,
अजिबात करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करायला
वांगी आणलेली तर हे केल्यात.
अजून एक वांग टाकून घे.
विसरू नका.
आता असं ना माणूस
नाही पुरणार ना आता ना, येतानाच घेऊन यायचं.
नाही. मी गौरीला भात कालवण चारून थोडंसं हे अर्धी चपाती खाईन वाटलेस.
चाल ना, आता आणलंय तर तुला आवडतंय तर चाल ना.
काय एक चपाती खाईन लई चाट जरा जास्त जास्त कुठं थोडं थोडं चारण. तीनच वांगी होती पांढरी तिथं, नाहीतर मी सगळी घरी घेऊन आले असते. आवडतात म्हणून तर किरणला पण आवडते. काळी वांगी जास्त शेरपटलेली, त्याच्यामुळे ती काय आणली नाहीत. नंतर भाजलेले वाटाणे टाकलेले आहेत. भरीत स्मॅशरनी स्मॅश करून घेते.
वांग वांग स्मॅश करून,
वांग स्मॅश करून घेते भाजलेलं.
भाजलेलं वांग स्मॅश करून.
तोपर्यंत वाटाणा बटाटा भाजतोय चांगला.
8:30 वाजले सोनल.
पप्पा भोसरीला गेलेत.
भोसरीला गेले MIDC. MIDC अलीकडे आहे ना भोसरीच्या. हे थोडंसं आहे सोनू, नाही करायचं थोडं.
राहू दे.
नाही म्हणजे
नाही गौरी खात.
खाऊ दे की बाई, खाऊ दे तिला. एक बर चपातीचा आणि
मग काय दुसरं काय करू? सुक्क.
दुसरं काय करू?
मटकी आहे का?
मटकी घरात कुठली?
हा.
नाही.
मग अंड्याची चटणी बिटणी करते. तरी ते आता तांदूळ घेते मी निवडायला. भरीत सगळ्यांना आवडतं, पण आता भाजीवाल्याकडे तर वांगीच नव्हती, तीनच वांगी राहिलेली, मग कशी काय आणायची? तर इथे तांदूळ काढते डब्यातून. विषय की टिकलीच लावायची विसरते मी. तर यांचा व्हिडिओ कॉल वगैरे आला आणि त्यांनी पाहिलं की टिकली नाही आहे, तर मला म्हणतात टिकली का नाही लावली, असं तसं. तर त्याच्यामुळं मग पहिल्यांदा टिकली लावते मी न चुकता. आणि बहुतेक हे व्हिडिओ बघत असतील, त्याच्यामुळं मग मग मी टिकली लावून घेतली.
बस झालं 3 वाटी, 3 3.5 वाटी, कारण की चपाती पण आहे ना भरीत सोबत. स्नेहाची गॅरंटी नाही जेवायला यायची.
नाही, ती जेवून येईल त्या ह्याच्या इथं.
तिची हळद आहे ना, आज कार्यक्रम आहे.
हळदीला जेवून येईल.
सकाळी पण जेवून नाही गेली ना? चहा तर पिला का?
हो, छान पोस्ट पण गेली होती. अवघड भांडते बिनकामाची. देवाचं एवढं त्या.
आईचा स्वयंपाकाचा व्हिडिओ करते. तू एक चपाती भरीत आणि वांग, सॉरी बटाटा वाटाण्याचं कालवण, थोडासा भात
आता ना भूक नाही.
जेवताना. हा, फक्त चपाती तर चपाती खायची नाही, एकच चपाती भेटणार.
नाही तर छोटे दे.
हा, एकच चपाती आणि भात. किती छान करते, जोरात बोल ना जरा आवाजात.
लय छान. लय छान.
लई छान करती, म्हणूनच मी आज व्हिडिओ केलाय आईच्या कालवणाचा.
हा.
तुला कंटाळा आलाय का? हा, असं तुला कॅमेरा पकडायला नाही देत.
नाही.
तर हे पोलपट आहे ना, बाबांनी आणले, म्हणजे माझ्या पप्पांनी आणलेले पुण्यावरून, आणि खूप छान पोलपट आहे हे. 500 रुपयाचं पोलपट आहे, पूर्ण सागवानी, आणि एवढं जाड आहे ना की निदान 1.5-2 किलोचं असेल पोलपट हे. तर मस्त मोठीच्या मोठी चपाती ह्याच्यावर पातळ छान लाटता येते.
पातळ चपाती.
पातळ सुंदर गोल.
जाडच चांगली असते की.
जड चपातीच आवडते तुला?
काय माहिती.
मऊ पातळ छान होती ना.
मला कुठली पण आवडती.
तुला चपाती आवडती?
हा.
तर तव्यात आता मी चपाती टाकते.
तवत पण.
तव्याला लय जोरात नको टाकू. तर थोडंसंच पीठ होतं सकाळचं, आईने फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हलवू नको ना जास्त
कधी कधी होणार?
गौरी, असं हलवायचं नाही ग, असं असं धरायचं का असं.
मला नाही येत.
जाऊ दे फ्रेंड्स, ती काही धरत नाही, मीच धरते आता, काय करू. तर इथे चपाती शिकते मी, भाजते. तापल्यात हा ना, आता त्या कॅमेऱ्याकडे लक्ष देऊ का चपातीकडे देऊ?
जळली चपाती.
जळाली.
कुठं? होय होय.
आमचा चपातीचा डबा एवढा मोठा आहे,
चपाती एवढीच्या.
कारण की मोठाच घेतलाय आणि चांगला पॅक बसतो, म्हणजे त्याच्यात काही झुरळ वगैरे मग रात्रीचं जात नाही. आमच्या बिल्डिंगमध्ये एवढा झुरळांचा सुळसुळाट आहे ना, काय सांगायचं.
झुरळ झुरळ.
सगळ्यांच्या घरात आहे. इथं दुसरी चपाती.
असं पण एवढं मोठं केलं मम्मी.
तू काय चपाती व्यवस्थित हे करत नाही शूटिंग. मस्त मोठ्याच्या मोठं पोलपट आहे बघा, चांगली किती पण असं पोलपाटावर आपण फिरू शकतो चपाती. जेवढी पोलपाटावर चपाती छान फिरते तेवढी चपाती लाटली पण जाते चांगली.
तर अशा प्रकारे स्वयंपाक झालेला आहे. कोणतरी आलंय वाटतं. इथं रेवा मस्त आराम करते.
ये स्किन वॉकर वाली चीज मेरे को एक दो हफ्ते पहले ही पता लगी है।
इथे बाकीचा स्वयंपाक झाल्यानंतर आईने घेतल्या भाकरी करायला. भाकरी पप्पांसाठी आणि आईसाठी भाकरी करायच्या होत्या. बाकीचा स्वयंपाक पूर्ण झालेला होता. आणि इथे भाकरी झाल्यानंतर मी रेवाला जेवायला घेतलं. तिला जेवण वगैरे चाललं. त्याच्यानंतर मी जेवण वगैरे केलं. तर हे भरीत रेवाला खूप आवडतं भरीत.
हळदीचं एवढं महत्वाचं आहे का बाई ह्या पोटाला अन्न खायचं अगोदर? नालायक पुरी ऐकत नाही तो स्वतःच्या मनाप्रमाणे करतो. ते भांडी घासत नाही बस.
मी घासते ना.
आता मी घासत नाही.
ये जो हमारा आगे का कार्डबोर्ड है इसे हम ग्लू करके इसके ऊपर चिपका देंगे। चिपकने के बाद अब हम इसकी बनाएंगे ये वाली हैट और फिर बनाएंगे इसकी आंख, माउथ एंड हाथ लगा देंगे। इस तरीके से रेडी हो गया हमारा बॉबल स्नोमैन। हमारे दोनों स्नोमैन रेडी है, बड़े भी और छोटे भी। देखा, इतना इजी है ये करना।
यस, को लगा दे क्रिसमस ट्री।
भरीत
उसको इस वीडियो में नहीं दिखा क्योंकि उसका वीडियो आएगा हमारे शॉर्ट्स पे।
कसं आहे गौरी भरीत?
भारी भारी भारी.
घाई झाली का? हे सगळं डेकोरेशन रेवान तिखट आहे का?
फक्त तिखट आहे.
हे सगळं डेकोरेशन मस्त रेवानी केलेलं आहे. तर तुम्हाला जर डेकोरेशन बघायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी डेकोरेशनचा वेगळा व्लॉग करेन. तुला तोंड आले, तिखट नाही,
तिखट नाही, बिलकुल तिखट नाही आणि मीठ पण कमी कमी तिखट टाकले बाई, तू खायचीच नाही.
तिखट कमी टाकले. तर इथे रेवा बघते टीव्ही. तर असा होता आजचा काहीसा दिवस फ्रेंड्स. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बोल
बाय.
नीट, बोल नीट बोल.
नाही.
चला फ्रेंड्स, बाय.